अवघे महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या काही विधानसभा मतदारसंघापैकी पुणे जिल्ह्यातील शिरूर हवेली मतदारसंघात अटीतटीचा सामना होणार असल्याचं दिसून येत आहे. कारण विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक रावसाहेब पवार यांच्याविरुद्ध आता नवीन चेहरा म्हणून पैलवान ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांना महायुतीकडून शेवटच्या यादीत उमेदवारी देण्यात आली. माऊली कटके हे पुणे शहराला लागून असलेल्या वाघोली येथील असून त्यांनी शिरूर हवेली मतदारसंघातील हजारो लोकांना उज्जैन येथे मोफत तीर्थयात्रेसाठी नेले असल्याने त्यांची कोणत्या ना कोणत्या पक्षाकडून उमेदवारीची तयारी चाललेली स्पष्ट दिसत होती. मात्र भाजपचा बालेकिल्ला असणारी ही जागा महायुतीने अजितदादांना दिल्याने मूळचे शिवसैनिक असणाऱ्या माऊली कटके यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन त्यांना अजितदादांनी उमेदवारी दिली. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अशोक बापू पवार यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे माऊली आबा कटके यांची लढत होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक 29 ऑक्टोबर 2024 रोजी माऊली कटके यांनी आपल्या हजारो समर्थकांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज शिरूरच्या निवडणूक निर्णय अधिकारी संगीता राजापूरकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार प्रदान करत शिरूर शहरातून रस्त्यातून मिरवणूक काढून पाचकंदील चौकात सभा घेण्यात आली. या सभेवेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे, साखर कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रवींद्र काळे, जय मल्हार संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे, मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, माजी सभापती राजेंद्र जासूद, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील, माजी सभापती शशिकांत दसगुडे, माजी सभापती प्रकाश पवार, सदाशिव पवार, अरुण गिरे, झाकीर खान पठाण, स्वप्नील ढमढेरे, स्वप्नील गायकवाड, प्रशांत काळभोर, आबा गाडे, चित्तरंजन गायकवाड, सुधीर फराटे, विनोद भालेराव, रामभाऊ सासवडे, वाल्हेकर काळभोर, माजी सभापती मोनिका हरगुडे, रेश्मा शेख, वैजयंती चव्हाण, मनीषा कालेवार, अंजली थोरात, शेंडगेताई तसेच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सर्व घटक पक्षांचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला
बापू माझंच नाव विसरून गेले. म्हणजे हीच हीच पावती आहे माझी सर्वसामान्य माणसातली. म्हणजे उद्याच्या राजकारणामध्ये म्हणजे जर आपल्या सगळ्यांचा एक विचार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे, मी एक व्यक्ती आहे फक्त, त्याच्या पाठीमागं सर्वसामान्य आमच्या मायबापांचा विचार आहे. म्हणून आज मी आमदार नाही होणार, तुम्ही सगळीजण आमदार होणार आहेत. प्रत्येक माझा भाऊ त्या ठिकाणी आमदार होणार आहे. यासाठी आपला होते 2002ला वडिलांना जिल्हा परिषदची उमेदवारी होती, 2012ला आईलाही जिल्हा परिषदची उमेदवारी होती.
2007ला ग्रामपंचायतच्या माध्यमातून माझी निवडणूक झाली. नंतर 2015-16ला देखील मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. नंतर जिल्हा परिषदला मला गटामधून काम करण्याची संधी दिली. त्याच्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी दादा आहे, जिल्हा प्रमुख म्हणून दादांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्यावरती जबाबदारी दिली आणि जिल्ह्यात एक सामाजिक कार्याच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून माझ्या सर्व त्या टायमाला सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून खरं तर संघटना उभी करायचं काम झालं. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक स्थित्यंतर झाले. ट्रॅफिकची समस्या असेल, सोलापूर रोड, वाघोली, हे सगळे प्रश्न माझ्या मायबाप या जनतेच्या बेरोजगार मुलांना एक नोकरी लावू शकत नाही. शेवटी या जनतेने जेवढं तुम्हाला प्रेम दिले ना, डोक्यावर घेतले ना, उद्याच्या 20 तारखेला ही जनता तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. घरीच बसावं.
खऱ्या अर्थाने आपला पुणे जिल्हा म्हणजे माऊलींना आपण नतमस्तक होत असतो, त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने शिरूर हवेलीची सावली होण्याचं काम माऊलींच्या माध्यमातून पूर्ण होईल अशी मला 100% खात्री आहे.
माऊली, खरं तर आज अगदी कमी जेवण चाललंय, तुमचं पोट भरलेलं दिसतंय.
हो, आता एवढं सगळं तुम्ही तर पाहिलंय सगळं. आज सर्वसामान्य जनता किती पोटतिडकीने रस्त्यावर उतरली होती. म्हणजे शिरूर शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढं समाज जमा होणे म्हणजे हे तसं तर येणाऱ्या बदलाची चाहूल आहे. निश्चितपणे हा बदल आपल्याला येणाऱ्या 23 तारखेला मतदानाच्या रूपातून पाहायला मिळेल.